शब्द अर्थ काव्य कविता, शब्द अर्थ काव्य कविता. मधुराज रेसिपीसाठी मुळ्याचा चटका करते सर्वांकरता.
क्या बात है.
तोंडल्याची भाजी करताना आपल्याला बऱ्याच वेळा हात चिकट होतो किंवा चिरताना खूप प्रॉब्लेम येतात, तर त्यासाठी तोंडली पाण्यात भिजत टाकायची एक 5 मिनटं भांड्यामध्ये आणि ती ओली असताना चिरायला घ्यायची, म्हणजे हात चिकट होत नाही आणि पटपट चिरली जातात.
नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, पारंपरिक पदार्थांची सिरीज सुरू केली आहे. यामागचा प्रामाणिक हेतू हाच आहे की आपले जे पारंपरिक पदार्थ असतात, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी एकतरी व्यक्ती असते की तो पदार्थ फक्त त्यांना माहिती असतो, त्यांनाच बनवता येतो आणि या पदार्थाची माहिती आता कुठेच नाही आहे. मग हे आपले पारंपरिक विस्मरणात गेलेले पदार्थ घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करते आणि त्यासाठी आपल्याकडे ना असे छान छान गेस्ट येत असतात. तर आज आपल्यासोबत आहेत कल्पनाताई. कल्पनाताई, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
Thank you.
खूप सुंदर दिसताय. <laughs> So आज आपण काय बनवतोय?
Thank you. आज आपण पारंपरिक पदार्थ मुळ्याचा चटका बनवतो.
मुळ्याचा चटका, क्या बात है. हे mulyachi bhaji जर म्हणलं तर कदाचित खायचा कंटाळा येईल, पण चटका म्हणलं की चटपटीतच असणार आहे.
कंटाळा येतो असेल हो.
येस. प्रत्येक आता पारंपरिक पदार्थ आहे, पारंपरिक पदार्थ रिलेटेड आहे, तर प्रत्येक भागाची आपण सुरुवात आहे ना परंपरेनुसार उखाणा घेऊन करतो.
हां
सो इन जनरल आपण उखाणा जेव्हा घेतो लग्न कार्यात, मुंजीमध्ये किंवा कुठल्याही सणासमारंभामध्ये, तेव्हा आपण नवऱ्याला मिरवतो, पण इथे आमच्या किचनमध्ये आपण पदार्थालाच मिरवत असतो. तर या पदार्थाचं नाव येऊन एक उखाणा झालाच पाहिजे.
ठीक. शब्द अर्थ काव्य कविता, शब्द अर्थ काव्य कविता. मधुराज रेसिपीसाठी मुळ्याचा चटका करते सर्वांकरता.
क्या बात है, जबरदस्त. <laughs> चला सुरू करूयात. तर सगळ्यात आधी काय करूयात?
सगळ्यात आधी हरभऱ्याची डाळ धुवून भिजवून घेऊयात 2-3 तास.
अच्छा, सो इथे आम्ही तयारी करून घेतली आहे.
हां हो,
साधारण एक अर्धा कप हरभऱ्याची डाळ धुवून भिजवलेली आहे.
भिजवलेली.
आता काय करूयात?
आता आपण डाळ जरा कुटून घेऊयात.
अच्छा, आणि परंपरेप्रमाणे आम्ही ना इथे इधर या एपिसोड्सला शक्यतो प्रयत्न करतो पाटा वरवंटा किंवा खलबत्ता वापरायचा. दगडी खलबत्ता आहे मस्त. आणि गिफ्ट आलेलं आहे, मैत्रिणीने आणलेला कोल्हापूरवरून.
डाळ आता आपली छान बारीक झाली आहे. याच्यामध्ये आपण आता मिरच्यांचे तुकडे घालूयात.
आणि डाळ आम्ही जेव्हा घेतली होती ना तेव्हा त्यातलं पाणी पूर्ण निथळून काढलं होतं.
खलबत्ता उपलब्ध नसेल, मिक्सरमधनं डाळ काढायची असेल तर पाणी पूर्ण काढून अशी जाडसर भरड वाटून घ्यायची मिक्सरमधनं, म्हणजे चटका छान होता.
भरड.
आता आपली छान मिरची वाटून झाली आहे डाळीबरोबर.
येस, छान असं ओबडधोबड झालंय खूप, आम्ही असं काही फार बारीक केलेलं नाही. आता हे मिश्रण काढून घेऊया.
डाळ आणि मिरची बारीक केलेल्या वाटण आपण काढून घेतले या भांड्यामध्ये. आता मुळा स्वच्छ धुवून किसून घेतलेला मिक्स करूया.
येस, म्हणजे आम्ही आज मुळ्याचे धुवून साल काढून व्यवस्थित सोलून किसून घेतलेलं आहे.
किसून घेतलेला आहे तो आता आपण ॲड करतो.
येस.
थोडासा हलकासा पिळून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त पाणी सुटणार नाही.
अच्छा, हलकंसं त्यातलं पाणी आपण काढून घेतो.
आता आपण हे छान एकत्र करूयात,
म्हणजे मुळा आणि डाळ एकत्र मिक्स करून घेऊ.
मिक्स करून घ्यायचं आहे.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता चटक्यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊयात. हे अर्ध तरी लागेल एवढ्या मिश्रणाला.
क्या बात आहे. असं आहे ना, ते बनवतानाच मस्त असं चटपटीत चवीचं होणार आहे, ते लक्षात येतं. त्यामध्ये जे साहित्य घेतलं, मिरची आहे, लिंबू आहे. आता काय घालूयात? मीठ
आता साखर, हां मीठ घालूयात.
पुरे,
हो तेवढं लागेल, बस बस बस.
साखर.
आणि साखर
साखर चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो.
करू शकतो.
मुळा हलकासा तिखट असतो, त्यामुळे साखर आपण त्यामध्ये घालतो.
आता हे सगळं मिश्रण एकत्र करूयात आणि याला मस्तपैकी खमंग फोडणी देऊयात. फक्त फोडणी गार करून घालायची आपल्याला. आता तेल तापलं आहे तर आता आपण मोहरी,
मोहरी मस्त तडतडली पाहिजे.
फोडणीतली मोहरी आपली छान तडतडली आहे. आता आपण थोडे जिरे घालूयात.
येस, खमंग अशी फोडणी बसलेली आहे.
हां, आणि गॅस बंद करून हिंग आणि हळद घालूया.
जिरं पण मस्त फुललंय. गॅस बंद केलेला आहेच. हिंग घालू
हां, आणि हळद.
आणि हळद. येस,
आणि आता फोडणी थोडीशी गार झाली की आपल्याला याला वरतून
आता फोडणी हलकीशी थंड करून आपण घेतोय. पण आता ताई, तुम्ही एवढे वर्ष कुकिंग करताय, स्वयंपाक करताय, 22 वर्षाची मुलगी आहे, बघून अजिबात कळत नाही तुमच्याकडे की तुम्हाला एवढी मोठी मुलगी असेल. सो तर एक सुगरणीचा सल्ला काही द्याल का तुम्ही, की जे किचनमध्ये आम्हाला उपयुक्त पडेल?
तोंडल्याची भाजी करताना आपल्याला बऱ्याच वेळा हात चिकट होतो किंवा चिरताना खूप प्रॉब्लेम येतात. तर त्यासाठी तोंडली पाण्यात भिजत टाकायची एक 5 मिनटं भांड्यामध्ये आणि ती ओली असताना चिरायला घ्यायची, म्हणजे हात चिकट होत नाही आणि पटपट चिरली जातात,
क्या बात आहे. म्हणजे किती सोपी आहे टिप. त्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ती स्वच्छ पण होते आणि थोडी ओलसर असताना चिरली की हातही चिकट नाही होत.
हातही चिकट होत नाही.
मस्त.
आता आपण फोडणी घालून घेऊयात.
अशी मुळ्याची भाजी जर तुम्ही कोणाला दिली ना तर त्यांना कळणार पण नाही की त्यामध्ये मुळा आहे. म्हणजे कोशिंबीरचा पण एक किंवा चटणीचा एक प्रकार आपण याला म्हणू शकतो, जो अतिशय पौष्टिक आहे. कोथिंबीर घालू?
एक मिनिट, आपण हलवून घेऊयात एकत्र. एकजीव झाला की ते असा रंग छान पिवळसर आला की वरती कोथिंबीर छान दिसते.
क्या बात आहे, एकदम खमंग दिसतोय तो चटका आणि असं अजिबात वाटत नाही की त्यामध्ये मुळा असेल.
आता आपण वरतून याच्यावरती कोथिंबीर पेरूयात, म्हणजे मग आपला पदार्थ तयार होईल.
क्या बात आहे, दिसतं इतकं सुंदर ना ते खमंग असं, वा
आपला पदार्थ तयार.
क्या बात आहे. कल्पनाताई खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही येऊन इतका खूप सुंदर असा विस्मरणात गेलेला म्हणजे चटका म्हणलं की फार अगदीच बेसिक म्हणजे लसणीचा चटका किंवा शेंगदाण्याचा एवढंच डोळ्यासमोर होतं. हा मुळ्याचा एक मस्त प्रकार आहे, रिफ्रेशिंग असा आहे आणि चटपटीत पण आहे.
हो हो.
मनापासून धन्यवाद इतकी छान रेसिपी शेअर केल्याबद्दल. आणि हे ना मधुराज रेसिपीचा एक छोटासा प्रयत्न आहे की या पुस्तकामध्ये 365 आपले पूर्ण पारंपरिक न्याहारीचे पदार्थ आहेत जे विस्मरणात गेलेले आहेत, जसं घाटा, बुळगं, कदम की ज्याची नावं पण कधी ऐकली नाही, बोटवे, त्यामुळे अंदाज येत नाही.
बर.
त्यामुळे या सगळ्या 365 पदार्थांच्या कृती आणि फोटो सकट हे पुस्तक आहे आणि प्रयत्न केलेला आहे की हे एका पुस्तकामध्ये समावेश करायचे जे आपल्या पूर्वजांचे पदार्थ, पूर्वजांच्या रेसिपीज आहेत त्या. सो हे छोटीशी भेट.
Thank you. तुम्ही मला रेसिपी करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
ताई, तुम्ही एवढी सुंदर रेसिपी दाखवल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
खुश रहा, खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.